नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय असा आहे की प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी आला असेल, चांगल्या लोकांचं आयुष्य लहान का असतं? वाईट लोक जास्त का जगतात? आणि देवाकडे चांगल्या लोकांनाच का बोलावलं जातं? हा विषय भावनिक आहे, तत्त्वज्ञानाचाही आहे आणि आध्यात्मिक तर नक्कीच आहे. आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत धर्मशास्त्र, विज्ञान, <clears throat> कर्मसिद्धांत, ऊर्जा सिद्धांत आणि वास्तविक जीवनातील उदाहरणे यांच्या आधारावर. लोकांच्या काही मनातील प्रश्न. जेव्हा एखादा चांगला, प्रेमळ, मदत करणारा, निरागस व्यक्ती आपल्याला सोडून जातो, तेव्हा मनात चीड निर्माण होते, देवावर राग येतो, प्रश्न पडतो, हेच का उरलं होतं? जगात खूप वाईट, पाप करणारे लोक आहेत, ते तर आरामात जगतायत. म्हणून आज आपण त्यांचं आध्यात्मिक तत्त्वज्ञान जाणून घेणार आहोत, जे कदाचित तुमचं मन शांत करेल. हिंदू धर्मातील दृष्टिकोन बघा. संत, ऋषी, चांगल्या आत्मा पृथ्वीवर जास्त काळ राहत नाहीत. पुराणांमध्ये सांगितले आहे की काही उच्च गुणांचे जीव पृथ्वीवर काम पूर्ण करून परत जातात. ते लवकरच जातात कारण त्यांचं कर्म पूर्ण होतं. देव चांगली फुले आधी तोडतो. ही ओळ तुम्ही ऐकलीच असेल. याचा अर्थ देवाला सुंदर, सुगंधित, निरुपद्रवी फुलांची गरज असते. त्यामुळे असे लोक स्वर्गीय कार्यासाठी निवडले जातात. जन्म, मृत्यू चक्र आणि कर्माची परिपूर्ती. एक चांगला मनुष्य मागील जन्मातले सर्व कर्म, ऋण लवकर मिटवतो. त्याचं आयुष्य जास्त गुंतागुंतीचं नसतं. त्याचं मिशन संपलं की त्याला बोलावलं जातं. गुरु शास्त्रांचे तत्त्वज्ञान. अनेक संत म्हणतात, जग चांगल्या लोकांना त्रास देतं. त्यांचा आत्मा खूप संवेदनशील असतो. त्यांची ऊर्जा पृथ्वीच्या कंपनांमध्ये जास्त उच्च असते. त्यामुळे ते इथे जास्त काळ टिकत नाहीत. ते ज्या जगातले असतात ते अधिक निरभ्र, शांत आणि प्रकाशमय असते. म्हणून त्यांना परत त्या ठिकाणी जाण्याची ओढ असते. विज्ञान काय सांगते? काही वैज्ञानिक अध्ययन सांगतात, जास्त दयाळू, प्रेमळ आणि शांत मनाचे लोक जास्त स्ट्रेस घेतात. इतरांना मदत करताना स्वतःला विसरतात. स्वतःची काळजी कमी घेतात. त्यामुळे त्यांच्या शरीरावरती ताण येतो.
भावनात्मक संवेदनशीलता. जे लोक कमी कठोर असतात, ते जगातील कटू गोष्टींचा विचार गोष्टींना जास्त जखमी होतात. ओव्हरथिंकिंग, जास्त विचार. चांगली हृदये, चांगलं मन, पण विचार खूप खोल. याचा त्यांच्या आरोग्यावरती थेट परिणाम होतो. कर्म सिद्धांत. जे इथे चांगलं कर्म करतात, त्यांचा भार हलका असतो. वाईट लोकांना त्यांचे पाप फेडण्यासाठी पृथ्वीवर जास्त राहावं लागतं. चांगले लोक परत यायला उत्सुक नसतात, कारण त्यांच्या पुढचं जीवन उच्च लोकाचं असतं. आत्मा जितका पवित्र, तितका पृथ्वीवर कमी काळ टिकता. तुम्ही लक्ष दिलं असेल, महान लोक, प्रतिभावंत, दयाळू लोक अनेकदा तरुण वयातच जातात. कारण त्यांचा आत्मिक स्तर खूपच उच्च असतो. काही उदाहरणे: संत ज्ञानेश्वर 21 वर्षं जगले. विवेकानंद 39 वर्षं. शहीद भगतसिंग 23 वर्षं. स्वर कोकिळा लता मंगेशकर गुणांनी चांगल्या, पण शेवटी देवाघरी. हे सर्व इतकी चांगली माणसं. त्यांचं पृथ्वीवरचं कार्य खूप मोठं होतं. पूर्ण होताच त्यांना बोलावलं गेलं. आध्यात्मिक स्पष्टीकरण सांगायचं गेलं तर चांगल्या आत्म्यांना पृथ्वी जड वाटते. इथे दुःख, राग, लोभ, फसवणूक ही ऊर्जा त्यांना जड जात असते. त्यांचं कार्य लाईट मिशनसारखं असतं. ते प्रेम, शांतता, प्रेरणा देण्यासाठी येतात. काम पूर्ण होताच ते प्रकाशात विलीन होतात. देव त्यांना स्वतःजवळ घेतो. हे तत्त्व सर्व धर्मात आहेत. चांगले लोक देवाजवळ लवकर पोहोचतात. तर आपण काय शिकायला हवे? चांगल्या लोकांना विसरू नये. त्यांच्या शिकवणी जगत राहा. त्यांच्या स्मृतीतून आपलं आयुष्य सुंदर करा. चांगुलपणाने जगा. आयुष्य लहान का असेना, पण अर्थपूर्ण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला हाईप द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.